News को लाइक करें, चैनल को सब्सक्राइब करें और ताज़ा news जानने के लिए बेल आयकॉन ऑन करें. हंबर्डी या गावात घराच्या मागे गुराढोरांचे शेण टाकल्याच्या कारणावरून वाद झाला आणि या वादातून एका चोवीस वर्षीय तरुणाला दोघांनी शिवीगाळ करून लाकडी काठीने डोक्यात मारून दुखापत केली आणि त्याला ठार मारून टाकण्याची धमकी दिली. ही घटना दिनांक तीस august शनिवार रोजी sakali साडेनऊ वाजता घडली होती. तेव्हा या प्रकरणी faijpur पोलीस ठाण्यात शनिवार दिनांक तीस august रोजी रात्री अकरा वाजून शेहेचाळीस मिनिटाला faijpur पोलीस ठाण्यात दोन जणांविरुद्ध gunha दाखल करण्यात आला आहे. हंबर्डी या गावात तुषार प्रकाश तायडे वय चोवीस वर्ष हा तरुण राहतो. या तरुणाने घराच्या मागे गुराढोरांचे शेणखत टाकले या कारणावरून वाद झाला आणि या वादातून राजू यशवंत तायडे व शुभम राजू तायडे या दोघांनी या चोवीस वर्षीय तरुणाला शिवीगाळ करून मारहाण केली आणि डोक्यात लाकडी काठीने मारून दुखापत केली व त्याला ठार मारून टाकण्याची धमकी दिली. तेव्हा या प्रकरणी दोन जणांविरुद्ध faijpur पोलीस ठाण्यात gunha दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक रामेश्वर मोताळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार देवीदास सुरदास करीत आहे.